राम राम शेतकरी मित्रांनो, तुमचं आमच्या शेतकरी करण या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, लय दिवस झालं रानाकडे येडा मारायला नव्हता, त्यामुळे आज रानाकडे येडा मारायला आलोय. रानात तांबाटी, झेंडू, आलं, ऊस त्यासाठी येडा मारण्यासाठी आलतो. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं तर आमचा वावर आहे तांबाट्याचा. तर मित्रांनो, तुम्ही तांबाट्याचा वावर पाहू शकताय. तर मित्रांनो, टमाट्याला खूप बाजार आहे. ते बघा आता कशी आहेत. टमाट्याचा बाजार होता तेव्हा टमाटे काय चालू नाहीत, आता टमाटे चालू झाली. टमाटे सगळी खालनं वाळून गेलेत बघा मित्रांनो. टमाट्याला आम्ही कमीत कमी 10,000 रुपये खर्च केलेला आहे. तार, काठी, औषधे, चिकटा, ही डबडी यासाठी खूप खर्च होतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण जाऊया खालच्या वावरात. इथे टमाटे आहेत. टमाट्याला बाजार होता, टमाटे तेव्हा काय चालू होते. आता टमाट्याचं रेट आहे 200-250 रुपयावर पार. जेव्हा आपण करतो ना तेव्हा बाजार नसतो, आणि जेव्हा आपल्याकडे जेव्हा बाजार असतो तेव्हा आपल्याकडे नसतं, आणि जेव्हा बाजार नसतं तेव्हा आपल्याकडे असतं. अशी परिस्थिती झालेली आहे आता. आताची कंडिशन तशी आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया खालच्या वावराकडे. तर मित्रांनो, इथं केलेलं आहे भुईमुग आणि इथं केलेलं आहे गुरांसाठी मका. तर मित्रांनो, भुईमुग कसा आलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही केलेली होती गुरांना मका मित्रांनो, ती पण संपत आलेली आहे आता. इथे पाहू शकता तुम्ही 86चा ऊस आहे. तुम्ही जे सकाळचा चहा पिता ना त्या साखरेचं झाड बघा इथं वावरामध्ये आमच्या आहे. तर मित्रांनो, कसा आहे कांद्याच्या पातीगत ऊस हिरवागार. तर मित्रांनो, इथं हळवीचं बी टाकलेलं आहे मित्रांनो कांद्याचं. शेतकरी मित्रांनो, कांदा कसा आलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कांदा आम्ही ड्रिपवर केलेला आहेत. कांद्याला काय लय खर्च झाला नाही एवढा. काय घरची वाव, घरची ट्रॅक्टर बिक्टर, त्याच्यामुळे एवढा काय शेतीत काय आम्हाला खर्च होत नाही. फक्त बाहेरचा औषधे बिवषधे ड्रीप बीप सगळं बाहेरचा खर्च आहे. शेतीतील सरी बिरी सगळे आम्ही घरगुतीच काढतो. तर मित्रांनो, इथे बघा आलं, जे तुम्ही सकाळच्या बारी उठल्या की चहा करता त्याच्यामध्ये टाकता आलं, त्याचं झाड आमच्या वावरामध्ये आहे. मित्रांनो, आलं कसं आलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आलं आम्ही जीवापाड जपलेला आहे, कारण की आम्ही पहिल्यांदाच आलं केलेलं आहे आणि ते आलं एकच नंबर आलेलं आहे. तर मित्रांनो, इथे बघा ऊस, तो खालचा ऊस पण जोरात आलेला आहे दहाव्यातला. आता 20-25 कांड्यावर ऊस आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया झेंडूकडे. झेंडू पण 10-12 पान केलेला. तर मित्रांनो, इथे बघा झेंडू गेलेला आहे. झेंडूला आता फुल लागली आहेत, कारण की आता गणपतीत आम्हाला झेंडूला बाजार गावेल. तर मित्रांनो, झेंडू बघा कसा आहे. मित्रांनो, झेंडू कसा आलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आताशी वरच्या वरातला चालू झालेला आहे, खालच्या वरातला काय चालू झालेला नाही, कारण की लागण लेट आहे. मित्रांनो, आम्ही झेंडूला लय खर्च केलेला आहे. झेंडू माझ्या कमरे इतका आहे. मित्रांनो, मग तुम्ही पाहू शकता झेंडू बघा माझ्या कुठे लागतोय. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे झेंडूमध्ये, तुम्ही पाहू शकताय झेंडू बघा माझ्या कुठे लागतोय. मित्रांनो, झेंडू आता 10-15 दिवसात झेंडू चालूच होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता झेंडूला फुलकळी लागलेली आहे.
तर मी तर म्हणलं रानातली पिकं पाऊस लय झाला, त्याच्यामुळे म्हणलं रानातली पिकं काय उपाळली बिपाळली काय, पण रानातली पिकं बिकं काय उपाळली नाहीत, कारण की ह्या वावरांना पाऊसच होता. सगळीच पिकं एक नंबर आलेली आहेत. ऊस पण एक नंबरच बसलेला आहे. आल्याच्या वावरात पाणी साठलेलंच होतं, पण आलं काय उपाळलं बिपाळलं नाही. आलं पण जोरात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आलं कसं आलेलं आहे. तर हे बघा आमच्या वावरामध्ये दोन नारळाची झाड आहेत. तर मित्रांनो आता आपण जाऊया घराकडे. लय दिवसात रानात आलो, आज बरं वाटलं रानात आल्यामुळं. घरी पण काय करमत नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं चला रानातून येडा मारून यावं. हे बघा हळवी कांद्याचं रोप टाकलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, मी रानात घरी चाललेलो आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा मला वाटेमध्ये घोडं दिसलं. रानात घरी घरी येताना पप्प्याने मला हाक मारली. पप्प्या का आलो, पप्प्याने हाक मारली बघा, पाहू शकताय. पप्प्या इथं फ्री फायर खेळत होता. लय दिवस झाला पप्प्या का आलो नव्हतो. पप्प्या इथं फ्री फायर खेळत बसलेला, त्यामुळे म्हणलं त्याच्यापाशी बसावायचं.